सर्व मित्रांना, सहकार्यांना, हितचिंतकांना आणि आपल्या राज्यातील, देशातील आणि जगभरात विसावलेल्या प्रत्येक शिवप्रेमींना, मर्दमावळ्यांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 394व्या जयंतीच्या निमित्तानं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती संपूर्ण राज्यात, देशभर आणि जगभर उत्साहात साजरी झाली. म्हणजे महाराष्ट्रापासून ते दिल्लीपर्यंत, दिल्लीपासून ते राजस्थानपर्यंत आणि भारतापासून ते दुबई, इंग्लंड, जपान, जर्मनी, जगाच्या अनेक पाठीवर आज शिवजयंती साजरी झाली. अत्यंत उत्साहात साजरी झाली. प्रत्येक शिवप्रेमी आनंदात आहेच. आज 19 फेब्रुवारी आहे आणि उद्या 20 फेब्रुवारी आहे. मनोज जरांगे पाटील आणि सध्याची जी आरक्षणाची चळवळ आहे, लढा आहे आणि त्याच्यामुळं महाराष्ट्र सरकारला सन्मान्य मुख्यमंत्री शिंदेसाहेब असतील, उपमुख्यमंत्री 1 नंबर फडणवीस, 2 नंबर पवार आणि मग त्यांचं मंत्रिमंडळ, हे सगळे नेते मंडळी असतील, त्यांनी अधिवेशन त्या ठिकाणी ठेवलं. परंतु या अधिवेशनामध्ये ज्या मागण्या आहेत त्याच मान्य केल्या जाव्यात, ना की दगाफटका त्या अधिवेशनातून होऊ नये. कारण सरकार बोलतं एक, करतं एक, मागण्या होतात वेगळ्या आणि निर्णय घेतला जातो तिसराच. हा सगळा एक गोंधळाची परिस्थिती सध्या राज्याच्या म्हणजे मंत्रालय स्तरावर, राजकारणामध्ये, समाजकारणावर सध्या बऱ्यापैकी सुरू आहे. बोलून बोलून प्रत्येक माणूस थकलाय, परंतु सरकार मात्र त्यांच्या मुख्य भूमिकेपासून ते तसूभरही पुढे जायला तयार नाही किंवा हे करायला तयार नाही. मला आठवत आहे, कारण संभाजी ब्रिगेडचा मी कार्यकर्ता असल्यामुळं मराठा सेवा संघाच्या वतीनं जी काही मागणी केली जाते, माननीय पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी गेल्या 30-40 वर्षामध्ये, महिन्यामध्ये नाही किंवा दिवसामध्ये सुद्धा नाही, तर 30-40 वर्षापासूनची जी आरक्षणाची मागणी आहे ती मागणी मराठ्यांचा कुणबी संबोधून आज जे चर्चा केली जाते, मग ते जर असतील ओबीसी तर मग आम्ही पण असू, मग आम्हाला ओबीसीतून मिळालं पाहिजे. तो मध्ये जो 2005ला डॅश घातला त्याच्यामुळे वाद आहे. म्हणून मराठे जे काही आंदोलन करतायत ते तुम्ही आम्ही महाराष्ट्रातली जनता म्हणून पाहतो.
मग एक आरक्षणाचं आंदोलन पेटलं की दुसरं आंदोलन. मग सरकार मध्ये ज्या विचाराची जास्त माणसं आहेत, ज्या समाजाची जास्त माणसं आहेत, त्या पद्धतीनं तिकडं पारडं त्या ठिकाणी जड असतं. पण ज्यावेळेस मुख्यमंत्रीच ब्राह्मण समाजाचा असतो त्यावेळेस मात्र ते सगळं बॅलेन्सिंग होतं आणि इतरांना जरी लोक मराठ्यांचे, धनगरांचे, मुस्लिमांचे, दलितांचे असे नेते म्हणत असले तरी ब्राह्मण समाजाचा कारभारी असला तरी ते कधीच ब्राह्मण समाजाचे नेते म्हणत नाहीत. आणि पंत मग पूर्वीपासून महाराजांच्या काळापासून ज्या पद्धतीनं त्यांच्या ज्या काही राजकीय व्यूहरचना आहेत, राजकीय चाली खेळण्याचा जो प्रकार आहे, जसं चेसमध्ये 64 घरावर अधिराज्य, बरोबर त्या त्या पद्धतीनं 64 घरं माहीत असलेला माणूस ज्या पद्धतीनं चालतो त्या पद्धतीनं पंत सुद्धा डावपेच आखण्यामध्ये तरबेज आहेत. म्हणूनच माझा साधा सरळ प्रश्न आहे, सरकार कुणाचं आहे? जसं तुम्ही म्हणता केंद्रात सरकार कुणाचं आहे, लगेच मोदी सरकार म्हणता. राज्यात तुम्ही म्हणू शकत नाही शिंदे सरकार म्हणून, कारण माग दोन आहेत परत वेगळे वेगळे, सपोर्टेड बाय दूरदर्शन जसं असतं, इकडे फडणवीस आणि पवार, दोघांचाही नाविलाज आहे, दोघांनाही मुख्यमंत्री व्हायचंय, पण दोघांच्याही वरिष्ठांनी डावलल्यामुळं त्यांना दुय्यम पदावर त्या ठिकाणी राहावं लागलं. परंतु ते जे सांगतील, अर्थात दुसरे 2 नंबरचे उपमुख्यमंत्री हे नंतर आले, पण जे पहिले उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्याच समन्वयाने, आदेशाने किंवा त्यांच्या नियोजनापुढं सरकार काहीही निर्णय घेऊ शकत नाही. हे वास्तव आहे, हे सत्य सुद्धा आहे, हे कुणीच नाकारू शकत नाही, हेही लक्षात ठेवा. आज परिस्थिती काय झाली, उद्या अधिवेशन आहे. आज जरांगे पाटलांची मी मागाशी एक पत्रकार परिषद ऐकली. इतक्या दिवसापर्यंत त्यांनी कुठल्याही आमदारांना आवाहन केलेलं नव्हतं, महाराष्ट्राला माहीत असेल तर. कुठल्याही मंत्र्याला पण आवाहन केलं नव्हतं. जातीचे मंत्री म्हणून, आमदार म्हणून त्यांनी आता सभागृहात भूमिका मांडण्याचा त्या ठिकाणी त्यांनी आवाहन केलं, कारण सभागृहात हे फक्त लोकप्रतिनिधी बोलू शकतात. मराठ्यांचे आमदार बोलतील तरी इतरांचं काय, इतरांचे आमदार बोलतील तरी परत दुसऱ्यांचं काय? मी तर म्हणतो 288 आमदारांनी राज्याच्या प्रमुख विषयावर बोललं पाहिजे. का हो? मतं भिकाऱ्यांना सगळ्यांची लागतात ना राजकीय पार्ट्यांना, ज्यावेळेस मतं मागायला येतात त्यावेळेस. मग समाजाच्या हक्काचं ज्यावेळेस मागितलं जातं त्यावेळेस तोंड लपवून का बसता?
मी जसं सांगितलंय, हे ओबीसींची मागणी, हे बघा, मी आरक्षणाचा लाभधारक आहे आणि आरक्षण मला मिळत असेल तर मी दुसऱ्याच्या आरक्षणाला विरोध नाही केला पाहिजे. हा समाज मनाचा सध्याचा म्हणजे जगण्याचा प्रकार असतो. मला जर लाभ मिळत असेल आणि भारतीय राज्यघटना तुमच्यासाठी जी लागू आहे तीच माझ्यासाठी, माझ्यासाठी जी लागू आहे ती तुमच्यासाठी. मग वाटा जर कुणाचा जाणार असेल असं कुणाला वाटत असेल तर ते सरकारला अंकुश ठेवला पाहिजे ना. उदाहरण सांगतो, केंद्राच्या आणि राज्याच्या सूचीमध्ये धनगरांचा उल्लेख आहे, फक्त लागू केलं जात नाही. सरकारची इच्छाशक्ती नाही ना, बाकी काय. तसंच मराठ्यांना आरक्षण द्यायचं का नाही? मराठा राज्यकर्ते आहेत, आतापर्यंत होत आलेत, त्यांची इच्छाशक्ती आहे का द्यायचं की नाही? त्याचं कारण सुद्धा काय आहे माहिती आहे का? सगळ्यांना जर लाभ मिळाला, आरक्षण मिळालं तर ह्यांच्या मागं कोण पळणार झेंडे घेऊन? साधं अजून एक दुसरं उदाहरण सांगतो. जेवढे मराठे कुणबी झालेत पूर्वीपासून आतापर्यंत, ते कधी आरक्षणाच्या आंदोलनात असतात का? विदर्भातले सोडून फिरकत सुद्धा नाही, त्यांना देणं घेणं सुद्धा नाही यांना आरक्षण मिळत. हा फरक असतो पोट भरल्यानंतर. पाच जरी लोकांनी हातवर करून दाखवलं ना, साहेब आजपर्यंत चळवळीत काम करतोय आणि खास करून संघर्ष करूनच आपण सगळे एकमेकांना ओळखतो. अहो, पूर्वी तर आरक्षणाच्या आंदोलनाला 20 लोक पण नसायचे आणि ज्यांच्यासाठी आज भांडतोय आणि जे आज मोर्चात पुढं पुढं आहेत ना, ती पूर्वी हसत जायचे असे समोरून. पाहिलंय सगळं. फक्त डबल ढोलकी लोक असतात. स्वार्थ असला की उड्या मारतात, स्वार्थ नसेल तर फिरकत नाहीत. निसर्गाचा नियम आहे तो, सगळ्यांना लागू आहे. आता तो आमदारांना खासदारांना सुद्धा लागू आहे. कारण आता उद्या विशेष अधिवेशनात तुम्ही तिथं सभागृहात जर भूमिका नाही मांडली, याचा अर्थ जे जे आमदार बोलणार नाहीत समाजासाठी ते ते फक्त मताच्या राजकारणासाठी पाहुणा रावळ्याचा किंवा जातीचा वापर करतात. ज्यावेळी सभागृहात बोलायचं असतं त्यावेळेस थोबाड उघडत नाहीत. हा शिक्का सुद्धा त्यांच्यावर मारावा लागेल, कारण ही शुद्ध महाराष्ट्राची फसवणूक सुद्धा असू शकते. महाराष्ट्रामध्ये लोकसंख्येच्या प्रमाणात जर विचार केला, 1 नंबरला मराठा आहे, 2 नंबरला धनगर समाज आहे, मग 3 नंबरला इतर जातीचे सुरू होतात. मायनॉरिटीनी तर चर्चाच नाही करायची. तुमचे प्रतिनिधी लोकप्रतिनिधी तर काय करतात तुम्हालाच माहिती. ही अवस्था आहे आणि राजकीय व्यवस्था त्याच्या पुढची आहे. सध्याच्या सत्ताधाऱ्यांना, ते कुठलेही असू द्या, गल्लीतले असू द्या नाही तर दिल्लीतले असू द्या, आरक्षण समर्थक नाहीत मित्रांनो, आरक्षण विरोधीच आहेत. तुम्हाला आरक्षण मिळणार की नाही माहीत नाही, पण ते जरांगे पाटील जे ठरवतील त्याच पद्धतीनं होईल असं सध्या तरी सरकार त्यांच्या तालावर असं इकडून तिकडून झुलतंय, अर्थात नाचतंय म्हणलं तरी हरकत नाही. उद्याचं अधिवेशन फक्त सगळे सोयरे या विषयावर आहे. मुख्यमंत्री महोदयांचे स्टेटमेंट आहे 2-3, त्याच्यावर चर्चा करू. 2च मिनिट घेतो. त्याच्या अगोदर विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पाहत आला असाल तर जास्तीत जास्त शेअर करा, कारण तुम्ही शेअर केलं तर तुम्ही आम्ही कनेक्ट राहू आणि लोकांसारखं गोड गोड बोलण्यापेक्षा आपण खरं बोलू. मुख्यमंत्र्यांनी 2 गोष्टी महत्त्वाच्या बोलल्या होत्या आणि तिसरी गोष्ट शपथ घेतली होती छत्रपती शिवाजी महाराजांची, आणि त्या शब्दाला प्रमाण मानून त्यांनी मध्ये पण एक पत्र देण्याचा इव्हेंट केला होता नवी मुंबईमध्ये, ज्यावेळेस जरांगे पाटलांनी मोर्चा आणला होता, आझाद मैदानावर बसणार होते मुंबईमध्ये ठाण मांडून, त्यावेळेस त्यांनी पत्र दिलं. पत्र साहेब काही वेगळं नव्हतं, हे तुम्ही अजूनही लक्षात घ्या. जातीचे दाखले जे जे काढतात त्यांना विचारा, जी प्रोसिजर पहिल्यापासून आहे त्याचाच कागद फक्त आत्ता दिला, त्याला अधिसूचना हे गोंडस नाव दिलं. पण कुणबींच्या नोंदी असणारे ज्यांच्या पुरावे असणारे ते पहिल्यापासूनच त्या ठिकाणी दाखले घेत आहेत. मुख्यमंत्री महोदयांचं एक स्टेटमेंटमध्ये ऐकलं होतं की आत्ताच 3 दिवसापूर्वीचं 1969 अगोदरच्या ज्यांचे पुरावे असतील त्यांना दाखले नाहीत, हे असं कसं काय म्हणू शकतात? म्हणजे आत्ता दाखले निघाले ते सगळे बात करणार आहेत का? मग अधिवेशन कशासाठी घेतलं आणि तिथं काय निर्णय होणार आहे? का परत एकदा SEBCचं गाजर होणार किंवा EWSचं होणार? कारण ओबीसींना धक्का न लावता मुख्यमंत्र्यांनी ठरवलं द्यायचं, कसं देणार, कशात देणार? काय जरांगे पाटलांनी 3 पद्धतीनं आरक्षणामध्ये कसाही मराठ्यांचा फायदा झाला म्हणून सांगितलंय. आता इतर लोक त्या पद्धतीनं त्या ताकदीनं बोलत नसतील म्हणून लोकांचं दुर्दैव आहे. त्यांनी काय म्हणले, ओबीसी मधून आम्हाला पाहिजेच, पण कुणबी आहेत नोंदी त्यांच्या द्या, तो झाला एक मार्ग, ओबीसी मधून द्या दुसरा मार्ग, आणि तिसरा मार्ग सगळे सोयरे टाका, या 2 मधून दे वाचतील त्याच्यात आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे. त्यांचा जो हट्ट आहे त्याला सरकार त्या ठिकाणी बळी पडतंय किंवा सरकार ते पूर्ण करतंय असं जर कोणाला वाटत असेल, सरकार कायद्याच्या पुढे जाऊ शकत नाही. राज ठाकरे साहेबांचं मगाशी दुपारची पत्रकार परिषद तर त्याच्या पुढचे आहे अजून. राज ठाकरे साहेबांनी तर सांगितलंय हा आरक्षणाचा प्रश्नच मार्गी लागू शकत नाही, कारण हा किचकट प्रश्न आहे आणि तो राज्याच्या हातात नाही तर तो केंद्राच्या हातात आहे. का म्हणाले राज ठाकरे साहेब असं आरक्षण सरकार देऊ शकत नाही? त्याचं कारण असं आहे की ते ठाकरेंना असं वाटतं, राज ठाकरे साहेबांना, की ते केंद्राच्या हातात आहे.
आरक्षणाची मर्यादा वाढवल्याशिवाय आरक्षणाचा लाभ पूर्णतः घटनात्मक चौकटीमध्ये मिळू शकत नाही, हे सुद्धा एक वास्तव आहे. आरक्षणावर ज्यांचा अभ्यास आहे ती लोक या विषयावर चर्चा करतात, बाकीचे चर्चा करत नाहीत. हे जरी सगळं असलं, उद्या मात्र कुणालाही कुठल्याही पद्धतीचा कशाही पद्धतीने आरक्षणाच्या मुद्द्यावर विशेष अधिवेशनामध्ये मुंबईमध्ये सत्ताधाऱ्यांकडून, मंत्र्यांकडून, आमदारांकडून महाराष्ट्रातल्या समाज बांधवांना कुठलाही दगाफटका होऊ नये हीच साधी सरळ माफक अपेक्षा आहे. अन्यथा परत जरांगे पाटलांनी ठरवलंय 20ला वाट बघतो, नाही तर 21 पासून परत गुलाल उधळायला सुरू, आंदोलन करायला सुरू, संघर्ष करायला सुरू, रस्त्यावर यायला, मोर्चे काढायला किंवा सभा घ्यायला सुरू. पण जे जे आडवे येतात सरकारमधले, कदाचित त्यांचे सुद्धा त्यांना नाव माहीत असतील, ते मागे जाहीर करणार होते, केलं नाही, करतील. हे अशा पद्धतीनं सगळं सुरू आहे. परंतु मला तर असं वाटतं की हे सगळं कदाचित ठरवून चाललेलं आहे सरकारचं, की फक्त चर्चा करायची, फक्त आंदोलन थांबवायचं, फक्त आंदोलकांना वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं डायव्हर्ट करायचं. कारण जे मराठ्यांना ज्या पद्धतीनं सरकारने वागवलंय किंवा देऊ केलं होतं तेच धनगरांची परिस्थिती. ह्यांना 30 दिवस दिले की त्यांना 50 दिवस दिले, ह्यांना 40 दिले की त्यांना 80 दिले, आणि मग ते गप्प बसतात. सरकारला स्पेस मिळतो वेळ काढूपणा करायला. हा शुद्ध एकमेकांना वेड्यात काढण्याचा कार्यक्रम आहे, प्रकार आहे. याच्यापासून आरक्षण मागणाऱ्या, ते कुठल्याही जातीचे असू दे, जे जे कुणी आरक्षण मागणारे असतील त्यांनी जागरूक राहणं गरजेचं आहे. सरकार दगाफटका करण्याची शक्यता आहे न आहे सभागृहात तुम्हाला कळेलच काय निर्णय घेतात ते. बाकी जय जिजाऊ, जय शिवराय. जास्तीत जास्त शेअर करा एवढीच विनंती. धन्यवाद.